शीतल गिरमकर, कष्टकरी वर्गातील मुलींच्या आयुष्याचे प्रतिबिंबच तुमच्या कहाणीतून दिसते. पिंपरीतील गांधीनगर येथे घरची गरिबी आणि 3 मुलं यामुळे आई वडिलांनी मुलीच्या लवकर लग्नाचा घेतलेला ध्यास, त्यामुळे वयाच्या 13व्या वर्षी म्हणजे जेमतेम 8वीत असतानाच लग्न लावून दिले. वयाच्या 14व्या वर्षी आईपणाची जबाबदारी अंगावर आली. अशातच कायम नोकरी आहे असे सांगितलेल्या नवऱ्याचे दारूचे व्यसन वाढले. शिवीगाळ, मारहाण हे नेहमीचेच प्रकार झाले. त्यातच त्याची नोकरीही गेली. नवऱ्याच्या त्रासाबद्दल नणंद वगैरे नातेवाईकांपाशी त्याला कोणी समजावे या हेतूने बोललात तेव्हा तुझ्या नशिबाचेच भोग आहेत, कोण काय करणार असा उफराटा सल्ला मिळत असे. तुम्ही मात्र नशिबाला दोष देत बसला नाही. नवऱ्याचा छळ सहन न करण्याचा निर्णय घेऊन तुम्ही 13 आणि 7 वर्षाच्या मुलांना घेऊन नवऱ्याच्या घरातून बाहेर पडला. मुलांना चांगलं शिक्षण देऊन पायावर उभे करून संसाराला लावून मगच उसंत घेण्याचा निर्धार केला. यासाठी तुम्हाला तुमची बहीण अनिता ढाके यांनी मदत केली. कचऱ्याच्या गाडीवर काम मिळवून दिले. इतकेच नाही तर कष्टकरी पंचायत या संघटनेशी जोडून दिले. त्यांच्या आणि दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या मदतीने मुलांचे हॉस्टेलमध्ये राहून चांगले शिक्षण झाले. मोठ्या मुलाने कॉम्प्युटर नेटवर्किंगची पदवी घेतली आहे. कष्टाने बांधलेले छोटेसे घर मुलांच्या भविष्यासाठी टिकवून ठेवले पाहिजे ही जिद्द तुम्ही मनात बाळगली. नवऱ्याचे व्यसनी, हिंसक वागणे यांचा मुलांवरही वाईट परिणाम होतो आहे हे पाहून तुम्हाला अतोनात दुःख होईल. मग नवऱ्याला नीट समजावून सांगून त्याच्याकडून तुम्ही तुमचे राहते घर स्वतःच्या नावे करून घेतले. कोर्टात केस करून वर्षानुवर्षे वेळ घालवणे तुम्ही टाळले आणि परस्पर संमतीने घटस्फोट देण्यास त्यांना राजी केले. अशा रीतीने कायदा नीट समजून घेऊन तुम्ही कमी वेळात न्याय मिळवला. कष्टकरी पंचायतीचे तुमच्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान आहे, कारण फक्त कष्टाचे पैसे मिळवण्यासाठी संघटना थेट महापालिकेशी लढा देऊन ठेकेदाराच्या घशात गेलेले पैसे मिळवून देते एवढेच नाही, तर आपल्या सदस्यांनी योग्य पद्धतीने बचत करून पैसा वाढवावा यासाठी पतपेढीमार्फत प्रयत्नही करते. संघटनेचे काम, कायदा या गोष्टीचा स्वतःच्या प्रश्नासाठी कसा उपयोग करून घेऊ शकतो आणि आपल्या प्रश्नावर आपण कशी मात करू शकतो हे तुमच्या आजवरच्या प्रवासातून लक्षात येते आणि म्हणूनच तुम्ही या सन्मानाच्या मानकरी आहात. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप सदिच्छा.
मी शीतलताईंना विनंती करते की त्यांनी लढा जेव्हा दिला तेव्हा संघटना त्यांच्या पाठीशी कशी राहते, कष्टकरी पंचायत तुमच्या प्रत्येक लढ्यात कशी सोबत असते, अगदी थोडक्यात सांगा.
करे मी पिंपरी चिंचवडमध्ये राहते. मी कचरा वेचक आहे. कागद काच कष्टकरी पंचायतीची सभासद आहे मी. म्हणजे आमच्या महिलांचीच संस्था आहे पण, आणि आमच्या महिलांनीच पतसंस्था पण खोलली. म्हणजे दर महिन्याला आपली बचत म्हणून आपण ठेवायचं की जर आता या बाईचे पुरीचं लग्न असलं की ते त्या आपल्या बँकेतूनच लोन घेऊ शकते आणि फेड पण करू शकते दर महिन्याला काय असेल ते. म्हणजे आमचं आमचं महिलांचंच काम चालतं सगळं. हे 10 वर्षाचा लढा होता आमचा. 2011 साली आम्ही कोर्टात केस टाकली होती, लेबर कोर्टात. का म्हणून तर ठेकेदार काय करते तर फसवणूक करते. तर 6,000 पगार होता त्यावेळेस, तर आम्हाला 3,000 देत होते, तर 3,000 देत नव्हते. तर मग आम्ही आमच्या संस्थेने ती केस टाकली होती लेबर कोर्टात. तर ती केस आता मार्च महिन्यात म्हणजे सॉल्व्ह झाली आणि आम्हाला पैसे पण भेटले. ते एक एकीला 2-2, 2.5-2.5 लाख रुपये, 3-3 लाख रुपये भेटले.
हेच आहे संघटनेचं बळ.
नको कोंड मारा, नको विषारी हवारा, नको दासी पण आता, नको जुलमाचा पहारा.
मनस्वी होईल.
ज्योत लाविलीस चावण वामी पेटवीन, तुझे शिल्प कोरलेस ते मी बोलके करीन.